दिनांक बावीस दोन वीसशे तेवीस रोजी M I D C police station या ठिकाणी अल्तमाज सिराज अहमद हिरापुरे यांच्या तक्रारीवरून त्यांना सूरज रमेश चव्हाण, वय वर्ष पस्तीस, यांनी एन टी पी सीमध्ये नोकरी लावतो याचे आमिष देऊन त्यांच्याकडून साडेसहा लाख रुपये अमाऊंट घेतली होती. साडेसहा लाख रुपये घेतल्यानंतर त्यांना इतरही सहकार्य कोण असतील तर सांगा असे म्हणून एकूण सात जणांकडनं त्यांनी बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये एवढी रक्कम घेतली आणि कुठलेही त्याचे कुठलेही कशाशी संबंध नसताना त्यांना बोगस कागदपत्र दिली. बोगस कागदपत्र देऊन त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यांना रक्कम देण्यासाठी भाग पाडले. त्यांनी रक्कम दिली, त्यानंतर नोकरी देण्याचा तर प्रश्न नव्हता, पण त्यांच्या लक्षात आले की आपली फसवणूक झालेली आहे. आपली फसवणूक झाली लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर शहाण्णव अब्लिक वीसशे तेवीस, भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे आरोपी नामे सुरेश रमन रमेश चव्हाण, वय पस्तीस, राहणार किंतूर चन्नामा नगर, विजापूर रोड, सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरचा आरोपी हा बेल ऍप्लिकेशनसाठी बेल ऍप्लिकेशन त्याने हायकोर्टामध्ये टाकलं. हायकोर्टात टाकल्यानंतर हायकोर्टाने देखील त्याला मुदत दिली की बाबा सदरची लोकांची रक्कम परत करा म्हणून. मुदत दिल्यानंतर तो त्या लोकांचे पैसे देण्याची त्याची दानत नसल्यामुळे पैसे दिले नाहीत. हायकोर्टाने दोन वेळा त्याच्याकडनं मुदत वाढवून घेतली. नंतर हायकोर्टाच्या लक्षात आलं की हा बतावणीदार आहे, हा काय त्या लोकांचे पैसे देणार नाही, त्यामुळे हायकोर्टाने बेल त्याचा कॅन्सल केला. बेल कॅन्सल केल्यानंतर तो फरार झाला. फरार झाला, तो मिळून येत नव्हता. त्या दरम्यान त्यांनी विजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील एकाची फसवणूक केली. विजापूर पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे. त्याला दिनांक दहा तारखेला दहा नऊ वीसशे चोवीसला आमच्या तपास पथकाच्या कर्मचारी अधिकारी यांनी अक्कलकोट येथून लॉजवरून त्याला अटक केली. अटक केल्यानंतर काल कोर्टात त्याला हजर केलं. कोर्टाने दोन दिवस पी सी आर दिलेला आहे. दोन दिवस तो आमच्या पोलीस कस्टडीत आहे. त्या दरम्यान आमचा तपास चालू आहे. परंतु एकंदरीत त्याचं वर्तन आणि सध्याची परिस्थिती बघता की यांनी सोलापूरमध्ये बऱ्याच लोकांची फसवणूक केली असावी असा आमचा अंदाज आहे. त्यामुळं आपणामार्फत आम्ही आवाहन करतो की नोकरीचे आमिष दाखवून त्याने जर कुणाकडून पैसे घेतले असतील तर तुम्ही M I D C police स्टेशनशी संपर्क करावा.